सोलापूर शहरात भीषण अपघातात तिघा जिवलग मित्राचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोलापूर शहरातील महावीर चौकात दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. दुचाकी डिवायडर आणि फुटपाथला आदळून तिघे मित्र जाग्यावरच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शहरात झालेल्या अपघातामुळे सोलापूर हादरले आहे. इरण्णा बसवलिंगप्पा मठपती, वयवर्ष तेवीस, राहणार गुरुदेव दत्तनगर, जुळे सोलापूर. निखिल मारुती कोळी, वयवर्ष तेवीस, राहणार अक्षय सोसायटी, जुळे सोलापूर. दिग्विजय श्रीधर सोमवंशी, वयवर्ष एकवीस, राहणार अक्षय सोसायटी, जुळे सोलापूर असे तिघे मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तिघे रात्री पार्टी करून येत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघात इतका भीषण होता की तिघांचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत भर चौकात पडले होते. मध्यरात्री पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांच्या नजरेस मृतदेह आढळले आणि तिघांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. अपघाताची माहिती प्राप्त होताच नातेवाईकांनी सोमवारी सकाळपासूनच शासकीय रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.